उत्तरवाली जे येणार नाही आहेत त्यांनी वाटं लावण्यासाठी या आणि मराठवाड्यातल्या माता मावल्यांनी गोदापट्ट्यातल्याही माता मावल्यांनी जालना जिल्हा आणि बीड जिल्ह्यातल्या विशेष करून जास्तीत जास्त माता मावल्यांनी ताकदीनं जे मुंबईकडे पोरं चालले त्यांना वाटं लावण्यासाठी शेवटच्या मुक्कामापर्यंत या आणि आपण आपले वाहनच घेऊन या म्हणजे वापस तुम्हाला जायलासुद्धा सुपर राहील हे प्रत्येक जिल्ह्यानं करायचं म्हणजे बीड आणि जालना जिल्ह्यात मुंबई पर्यंतच्या जिल्ह्यानं मुक्कामाच्या ठिकाणापर्यंत येण्यासाठी त्यांच्या शिवाच्या हद्दीवर त्यांनी यायचे उदाहरणार्थ पुणे नगरच्या हद्दीवरती पुण्याच्या जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचे नगरच्या हद्दीच्या बॉर्डरवर नगर जिल्ह्यातल्या बांधवांनी यायचे आणि बीड जिल्ह्यातल्या शिवाच्या हद्दीवर बीड जिल्ह्याने यायचे तसंच नवी मुंबईच्या लोकांनाही त्याच पद्धतीने यायचे फक्त मराठवाड्यातल्या सगळ्या बांधवांनी ज्यांना मुंबईला या रॅलीत सहभागी व्हायचे या पायी दिंडीत सहभागी व्हायचं त्यांनी अंतरवाली लिहायचे आपण सगळे सोबत वीस तारखेला अंतरवालीवर इथून येऊ आणि जे येणार आहेत त्यांनी वाटा लावायसाठी सुद्धा अंतरवालीतच आपण आपल्या आहेत ते मराठ्यांनी वाहन बाहेर काढा मराठवाड्यातले जेवढे वाहन आहेत मराठ्यांच्या मोटरसायकली काय काय असतील ते, ते, ते वाटा लावण्यासाठी या पहिल्या मुकामापर्यंत पहिल्या मुक्कामावर वाटा लावा आणि आपण वापर याच्यामध्ये कुठे कुठे आता तुम्ही सांगितलं पण कुठे कुठे कसं सह लोक सहभागी होऊ शकतात पुन्हा लोक पुण्याकडे जास्त सहभागी होणार म्हणजे करोडचा आकडा तिकडं क्रॉस होणार परंतु काही मराठा समाज असा आहे की मी शेवटी नाही मी पहिल्याच दिवशी सहभागी होणार आहे असं मराठा समाजाचं काहींचं म्हणणं मला या आरक्षणाचा विजयाच्या लढ्याचं साक्षीदार व्हायचंय असं त्यांचं म्हणणं मला या लढ्यात मी सगळ्यात समोर होतो किंवा मी सगळ्यांच्या पाठीशी खंबीर होतो म्हणून मला वीस जानेवारीपासूनच या आंदोलन सहभागी व्हायचं आहे असाही आकडा खूप मोठा आहे की शेवटच्या दिवशी तिथं जायचं शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी आणि महाराष्ट्रातून प्रचंड मोठा ओघ शेवटच्या मुक्कामाच्या दिवशी येणार आणि मग ते सगळेचे सगळे मुंबईकडे जाणार आणि काहींचं म्हणणं असेल की आम्ही पहिल्या दिवसापासून आम्हाला साक्षीदार व्हायचंय आम्ही वीस जानेवारीपासूनच आंदोलनातून सहभागी होणार आहे वाहनांचं कोणती कुंत, कोणती वाहनं असणार आहेत आणि ती पायी मोर्चाच्या त्या पायी आंदोलनाच्या अगोदर मागे असणार आहेत त्या पुढे असणार आहेत त्या वाहनांचं काय ते आता पहिल्या मुक्कामात आम्ही त्यांचं व्यवस्थित प्लॅनिंग लावणार कारण ही पहिला दिवस असल्यामुळे पहिल्या दिवशी ते निवेदन होणारच नाही मुक्कामाच्या ठिकाणी ते होणार वाहनं मात्र सगळे आहेत म्हणजे आता वाहनात नाव सांगायला घेत नाही सगळे रिक्षापासून ट्रॅक्टरापर्यंत टेम्पो ट्रक सगळे सगळं काहीच नाही असं सगळे ते सगळे वाहनं घेत फक्त एवढीच विनंती आता मागं ना करावं अशी संधी आपल्याला मोठा करायची कोणा येणार नाही सगळ्या मुंबईकडे चालत राहण्याची जिथं मुक्काम आहे तिथं उड्यावर झोपणार की काय पाली टाकणार की काय त्याचं त्या त्या मुक्कामाच काय नियोजन प्रत्येक जण आपण आपलं झोपण्यासाठी सगळ्या वस्तू घेतलेल्या आहेत खाली अत्रण्यासारख्या साठी पण आणि वरच्या बाजून आपण त्याला आपण रावठ्यासारखं म्हणूयात किंवा ते मेन कापडाचं जे त्यांनी घेतलेलं आहे कारण थंडी आहे मुंबईत प्रचंड गरमी लोक आपल्या आता आप जाऊन आले सगळ्यांनी शर्ट काढून टाकले प्रचंड गरमी आहे त्यामुळे तिथं ताण नाही आमच्या लोकांना रस्त्यानं जाताना थंडीचा पावसाचा त्रास आहे तर त्यांनी त्या वस्तू घेतल्यात आणि आपण आपल्या वाहनाजवळ सगळे जपणार हे विशेष करून सगळ्यांनी लक्षात ठेवायचं प्रत्येकानं आपल्या गाडीत स्वतः जेवढे माणसं आहेत ते सगळ्यांना आपण स्वयंसेवक म्हणून काम करायचं स्वतः आपल्या लोकांचं संरक्षण आपण करायचं यावेळेस आम्ही स्वयंसेवक घेतलेले नाहीत प्रत्येक गाडीतल्या माणसानं स्वयंसेवक व्हायचे आणि आलेल्या अडचणीला सामोरं जायचं सगळ्याच्या ते मदतीला यायचं आपल्या वाहनाजवळच आपण सगळ्यांनी झोपायचं कारण आपल्या वाहनाचं संरक्षण आपल्यालाच करायचं कोणी त्याला गालबोट लावणार नाही याची दक्षता आपल्यालाच घ्यायची कोणी व्यसन प्यायचं नाही किंवा दारू फिरू पिऊन त्याच्या द्यायचं नाही नसता त्याला तिथे ठुलं जाणार नाही जाळपोळ उद्रेक करणारा आंदोलक आपला नाही सगळ्यांनी शांततेत आंदोलन करा करायचे सगळे अमरवण उपोषण करण्यासाठी हा मराठा मुंबईत धडकणार आहे हेही लक्षात ठेवायचे थे। जर कोणाला उशीर झाला कोणाची गाडी पंक्चर झाली कोणाचं डिझेल नाही भेटलं म्हणून मागं थांबला त्याने गडबडच नाही करायची निवाण थांबायचं त्याने त्याच्या गाडीचं सगळं व्यवस्थित काम करायचं आणि मागून यायचं लोक पुढे गेले मग धावपळ अजिबात धावपळ नाही एका लाईनीत सगळ्यांना राहायचं शेवटच्या टोकाचा माणूस सुद्धा आंदोलनात सहभागी शंभर टक्के तुमचं श्रेय मराठा समाज कधीच विसरणार नाही तुम्ही पुढच्या आहेत का आहेत कोणाला नेता फेता काही बनायचं नाही इथं जातीला मोठं करायचं आणि मराठ्यांनी ते आवश्यक बंद करा तुमच्या स्वार्थासाठी तुमच्या प्रसिद्धीसाठी आणि तुमच्या मोठेपणासाठी जर कोणाला असं होत असल तर त्यांनी शांत राहावं समाजाचं एकदा कल्याण होऊ द्यावं आणि मग त्यांना काय करायचं तर करावं मराठा समाजाला पुन्हा एकदा विनंती आपल्या गाड्यांचं संरक्षण आपल्याला करायचंय आपलं खाण्यापिण्याचं सगळं साहित्य घ्या सोबत काम या दोन तीन दिवसात उरका गावची गाव बाहेर पडा डॉक्टरांच्या टीम पण आपण काही तयार केल्यात काही आपण आपल्या गावात असले तर घेऊन या डॉक्टर पण काही पाण्याच्या आपण व्यवस्था केल्या तुमच्या गावात टँकर असतील तर घेऊन या पाण्याच्या टाक्या असतील तर घेऊन या कोणाकडं ज्या ज्या वस्तू असतील त्या घ्या कारण इथं कोणी नाही आपली व्यवस्था करणारा समोर आपली व्यवस्था आपल्यालाच करायची कोणाकर जनरेटर असेल तर जनरेटर घेऊन या कुठं मोटरी जर बंद पडल्या काही ठिकाणी लाईट गेली तर आपण त्या मोटर टाकून पाणी मोटरीला जॉईन देऊ आपण त्याला काय म्हणते ते डायनामा सारखं असतंय ते घ्या लाईटच आपण तयार करायचं लाईट बंद केली की आणि त्या शेतकऱ्याच्या मोटरीला जर त्याला कनेक्शन दिलं त्याची लाईट गेल्या असं आपल्याला बाहेर पाणी फेकेन ते ज्यांच्या ज्यांच्याकडे तुमच्या कल्पनेच्या बाहेरच्या ज्या तुमच्या डोक्यात योजना त्या घ्या असं म्हणूच नका म्हणून जरागे पाटील व्यवस्था कि करणारे किंवा अमुक अमुक करणारे इथं कोणी कोणाला पुरणार नाहीयेत आपल्याला आपल्याच लोकांची आपल्यालाच व्यवस्था करायची म्हणून स्वयंसेवक स्वयंसेवकचे गस्त घालणारे सुद्धा आपण आपलंच व्हायचं हे लक्षात असू द्या आणि येताना सगळं साहित्य खाण्यापिण्याचा सोबत घ्या मात्र पुन्हा पुन्हा सांगतो आता लेकरासाठी मुंबईला बाहेर पडा आता घरी थांबू नका मिळेल ते वाहना घ्या पण मुंबईच्या दिशेने चाला वीस जानेवारीला इथून खूप लोक निघाले कारण सगळ्यांना वाटतंय मला या आंदोलनाचं पहिल्या दिवसापासूनच साक्षीदार व्हायचं किती ट्रॅक्टर अँबुलन्स वगैरे असं काही आकडा आपल्याकडे आलाय का, का, का? नाही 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 आकडा आता या आकडा घेण्यासारखं वातावरणच नाही वदा पट्टाने पुरा महाराष्ट्राला आव्हान वदा पट्ट्याला फक्त भेटी द्यायला गेलो होतो की त्यांच्याकडे गेलो नाही हे आव्हान महाराष्ट्रातल्या मराठा समाजासाठी नाही नाही म्हणजे इथून सुरुवात होणार आहे त्यामुळं इथून काही तयारी बेस आहे ना नाही नाही असं असं मराठा समाज निघाला निघाला मी सांगितलं मग कशी पण याच्या अगोदर आठ दिवसापूर्वी मी एकटाही निघणारे आणि एक लाख असले तरी निघणार आणि एक कोटी असली तरी निघणार मी मुंबईच्या दिशेनं जाणारे माझ्या माय बाप समाजाला पुन्हा पुन्हा हात जोडून सांगतो आता वापस येणे नाही घेतल्याशिवाय त्यामुळे आम्हाला पाठबळ द्या आणि येताना मुंबईकडे कामाच्या जागी जेवणाची व्यवस्था प्रत्येक कसं गाव प्रत्येक त्या त्या गावकऱ्यांनी करायची समजा जर त्या परिसरातील लोकांनी जर दिले नाही सध्या नगरला तुम्ही सांभाळे तर नगर नाही दिलं तर सोबत घेतलं अन्न तिथे शिजून खायचं सोबत त्याशिवाय शौचालयाचं पण तो विषय त्या त्यास आहे हा मग तेच जर या ठिकाणी मुक्का नाही त्याच्या आसपासचे शेकडो गाव किंवा त्या जिल्हाच म्हणतो पूर्ण एक एक जरी भाकरी दोन दोन भाकरी जरी आणल्या सगळ्यांनी आणि भाज्या तरी पाच पन्नास लाख लोक जीव शकत दोन दोन कोटी लोक त्याच्यात जीवू शकत सहजपणा त्यामुळं आसपासच्या गाव करतील नाही केलं तर आपल्याला आपल्या वाणं जिथं तिथंच उभा करायचे गरबड गोंधळ करायचा नाही काय नाही दम्माने काम होऊन दे तिथं काय पुढं गेलं देव पळून जाणारे असं काही नाही आणि आपण काय वारे चाललेलं नाही म्हणून ते देव प्रसन्न करायचा रोज बारा उच तर चालायचं गाड्यात बसले की चालले ठिकाणी आपल्याला आरक्षणाची लढाई जिंकायची म्हणून तिथे व्यवस्था होतील नाही तर आपण आपलं जेवण बनवायचं आणि जेवायचं दादा मला सांगा एक तुम्ही दिवसभरामध्ये किती किलोमीटर पायी चालणार आहात आणि तुम्ही सरकारकडे या आंदोलनाची परवानगी मागितली होती ती परवानगी अद्याप तुम्हाला मिळाली आहे का, का, का मिळाली नाही आणि अजून एक त्याला जोडून एक प्रश्न होता की जवळपास अंतरवाली ते मातुरी त्र्याहत्तर किलोमीटर होते मातुरी ते बाराबाब करंजी घाट सत्त्याहत्तर होते बाराबाबळी ते रांजणगाव एकोणऐंशी किलोमीटर होते आमच्या थोडंफार मागं पुढे होईल दहा पाच किलोमीटर ते अशा पद्धतीने नव्वद शंभर नव्वद शंभर किलोमीटरच्या आसपास प्रत्येक मुकाल कारण आम्ही जर दहा पंधरा वीस किलोमीटर जर चाललो तर आम्हाला किमान एक महिना लागणार जायला आणि लोक इतके थकणारे म्हणजे हे असं होईल की लोकांची हारबड केली इथून नेले तिथे येऊन ऍडमिट केली आणि मग आरक्षणात लढाई लढायची कशी त्यामुळे असं डोक्यात आलं सरकारला वेळ द्यायचा नाही आणि आपण जायला दमलो नाही पाहिजे आता जर वीस किलोमीटरचा टप्पा टाकला तर ते सहाशे साडेपाचशे सहाशे भरत एक महिना कम्प्लीट लागणार एक महिना दामजवच्या भाकरी संपात्या आणि पिठ संपते इकडच नाही पण एक व्यक्ती दिवसाला सरासरी तीस ते चाळीस किलोमीटर चालवू शकतो फार तर तो तापवान असलासा तो ऐंशी किलोमीटर सत्तर किलोमीटर चालणार कसा याचं काय गणित आम्ही कुठं चालवलो काय तिथं का पंढरपूरचं पांढरगे काय म्हणून पाय गेल्यावर प्रसन्न करायचं करायचे आता बघ टाइम दिला नाही सात महिन्याचा यांच्यात मान्याप्रमाणे वागायचं का प्रत्येक वेळेस नाही पण प्रश्न असा आहे का ना प्रश्न असा आहे की तुम्ही सुरुवातीलाच म्हणाले हा मग पायी चालू ना शक्य असेल त्यांनी पायी चालायचं चा, ज्यांना शक्य नाही त्यांनी गाडीत बसायचं हो पण पायी जर तुम्ही निघाले तर फार फार तर तीस किलोमीटर चाळीस किलोमीटर दिवसाला जाऊ शकतो मला बारा तर जेवढं चालतंय ते चलन आणि लगेच निष्ठित बसन ते गाडीत बसताना पुढे जाईन ते मुक्कामा ठेका आम्ही काय ठेका नाही पाय पैपई जायला पाय ना मी पैपईस घंटे उभा नाही राहतो चला चॅलेंज सरकारला स्वीकारत असेल बघा चोवीस घंटे उभा न राहत झोपणार नाही रात्रंदिवस सारखा चला चालल्यामुळे जर ते आरक्षण देणार असले तर मी एकटा येतो मराठा समाज सुद्धा इथून मुंबई पोहोच दुसरं थांबत नाही मी चालतो उभा हो बाटेच झोप चॅलेंज आहे सरकार ही चांना नेऊन होत नाही चॅलेंज मी पोहोचतो चालल्यामुळे थोडंच देणार आहे आम्हाला मुंबईत जायचंय त्याशिवाय देत नाही सकाळी बारा वाजेपर्यंत आम्ही दुपारच्या चालणार आहे एक पायी चालण्याचं चा तुम्ही सांगताय नियोजन वाहनांचं नियोजन कसं असेल कारण पायी चालणं माणसं रस्त्यावर असतील वाहनांची संख्या तेवढीच मोठी असेल मग ते, ते ट्रॅफिक जाम मग अडचणी बऱ्याच गोष्टी त्याचं कशासाठी काही नियोजन केलं रस्ता मोकळा करून देते आम्हाला दे, दे। ट्रॅफिक जाम कसं का होईल ते आता रस्ता मोकळा करून देत आम्हाला ज्या मार्गे जायचं त्या मार्गे एक महाराष्ट्रात लागते हजारो रस्ते त्यातले एक तमा मागितला आम्ही चालायला आणि ते होते ट्रॅफिक जाम होणार म काय करेल आम्ही कोण जात होतो बॉलकटा बाळकांडून कुठे या आंदोलनासाठी तुम्ही परवानगी मागितली होती त्या परवानगी तुम्हाला का किंवा मग शासनानं तुमच्या आंदोलनासाठी काही व्यवस्था करून दिली का आम्ही परवानगी जाणार मुंबई मुंबई का आमची नाही का आम्ही तुमची इज्जत दिली केली ना तुमचा सन्मान केला कायद्याचा केला सरकारचा केला आम्ही दिली तुम्ही नाही दिली तर आम्ही काय करतो आम्ही जाणार मुंबईला तुम्हाला देऊ नका म्हणलं आम्ही आम्ही दिला त्यांचं काम येणं त्यांनी असं माल पाहिजे तर आम्हाला दिलंच नाही मग ठीक आम्ही दिले अजून उत्तर नाही आलं तुम्हाला उत्तर नाही आलं ते मला चर्चा झाली तुम्ही तुम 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 ज्या मार्गातून तुम चंदन नगर कराडी बायपासून निघणार आहेत पुढचा सगळा पुणे शहराचा भाग आहे आणि पुढे एक्सप्रेस हायवे आहे इथं पायी चालण्यामध्ये किंवा मोटरसायकलला जाण्यासाठी परवानगी मिळत तिथं परवानगी घेणं अपेक्षित आहे कारण ते जर रस्ता बंद झाला तर मुंबई पुणे ही जी लाईफ आहे ती पूर्ण क्लोज होऊन जाईल नाही नाही कस काय कस काय मासा जायला रस्ता नाही मासा जायला कस काय रस्ता नाही वाहन जाते एवढा नाही आम्ही का वाहनापेक्षा टप्पू एक काय कस काय जायला नाही आम्ही जाणार आहे धाबा आम्ही वाघोली येरवाडा मार्गे पुण्यातून वाघोली यरवाडा मार्गे आऊंडगावातून जगताप डेरी डांगे चौकामार्गे पिंपरी पिंपरी नाही चिंचवड डांगे चौकातून चिंचवड देव फाटा देव रोड तळेगाव वडगाव मावळ कालीबजर आणि मुक्कामाला लोणावळ्याला म्हणजे आम्ही पुण्यात दोन दिवस आम्हाला पुन्हा बघायचं <laughs>